नमस्कार मित्रांनो, नोकरी बघाच्या आणखीन एका नव्या व्हिडिओवर तुमचं स्वागत आहे. तर HURL भरती 2024 निघालेली आहे, म्हणजेच हिंदुस्तान उर्वरक आणि रसायन लिमिटेड मध्ये 80 जागांसाठी ही भरती निघालेली आहे. तर या भरतीमध्ये आपल्याला 21 तारखेला ही भरती चालू झाली आहे आणि 20 मे 2024 ही याची लास्ट तारीख असणार आहे. अजून 15 दिवस. Manager, engineer, officer, chief manager, assistant manager आणि परत एकदा ऑफिसर FTC यासाठी एकूण 80 पद आहेत ह्या सगळ्या पोस्टचे मिळून. त्यानंतर याची एज्युकेशनल क्वालिफिकेशन्स ज्या आहेत त्या मॅनेजरसाठी 60% गुणांसह इंजिनिअरिंगची पदवी झालेली असली पाहिजे. तसेच BSc Agri, MSc, CA, CMA झाला असेल तरी चालेल. त्यानंतर 12 वर्षाचा तुम्हाला अनुभव पाहिजे. दुसरं जी इंजिनियर पोस्ट आहे त्यासाठी 60% गुणांसह तुम्हाला इंजिनिअरिंगची पदवी पाहिजे, 2 वर्षाचा अनुभव आहे. तसंच ऑफिसरसाठी हा अनुभव हा ह्याच्यामध्ये कंपल्सरी आहे, ॲटलिस्ट 2 वर्षाचा तरी अनुभव वगैरे याच्यात त्यांनी मागितला आहे. चीफ मॅनेजरसाठी 19 वर्षाचा अनुभव आहे आणि असिस्टंट मॅनेजरसाठी 60% गुणांचं PG किंवा डिप्लोमा झाला पाहिजे, त्यात एक्सपिरियन्सची अट नाही आहे. ऑफिसर ही जी पोस्ट आहे शेवटची त्याच्यात LLB झालेली असली पाहिजे आणि 5 वर्ष तुमचा अनुभव पाहिजे. तसंच या वयाच्या अट जी दिल्यात त्यात SC साठी 5 वर्ष सूट आहे आणि OBC साठी 3 वर्ष सूट आहे. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता वयाची अट 18 ते माझ्या मते 47 वर्षापर्यंत आहे. तर ते कोणत्या पदासाठी वयाची अट काय आहे ते बघून तुम्ही हा अर्ज भरू शकता. नोकरीचं ठिकाण जे आहे ते संपूर्ण भारत असणार आहे आणि याच्यासाठी कोणतीही म्हणजे कोणाला कोणत्याच कॅन्डिडेटला, मग तो कास्टमध्ये असू दे, ओपनमध्ये असू दे, त्याला फी नाही आहे. त्यानंतर याची जी ऑफिशियल वेबसाईट आहे ती इथं पहावरती आपण गेलो की ही ऑफिशियल वेबसाईट आहे, याच्यात आपण डायरेक्ट जातोय. त्यानंतर मित्रांनो इथं जर मित्रांनो शासन निर्णय जो दिलाय तो जर तुम्हाला बघायचा असेल तर तुम्ही ती जाहिरात PDF स्वरूपात आहे ती बघू शकता. इथं पूर्ण जाहिरात आहे, याच्यामध्ये आणखीन डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. आणि तसंच तुम्हाला जर या पोस्टसाठी अप्लाय करायचं असेल तर इथं शॉर्टकट आहे, क्लिक हिअरवर क्लिक केला तर तुम्ही डायरेक्ट अप्लाय करू शकता. इथून तुम्हाला क्लिक टू रजिस्टरवर जायचं आहे, ही सगळी माहिती भरून घेऊन सेव्ह अँड नेक्स्ट करायची आणि त्याचे जे पुढचे काही टप्पे असतील म्हणजेच फोटो असेल, सिग्नेचर असेल, तुमच्या एज्युकेशनल डिटेल्स असतील आणि तुमचा एक्सपिरियन्स असेल तर तो इथं टाकावा लागेल तिसऱ्या स्टेपला. त्यानंतर हा फॉर्मचा तुम्हाला प्रिव्ह्यू बघायचा असेल तर तो 4 नंबरची स्टेप आहे, तो तुम्हाला त्यात प्रिव्ह्यू बघता येईल. त्यानंतर फायनल सबमिट आहे, सबमिट झाल्यानंतर तुम्हाला त्याची फॉर्म भरलेली प्रिंट मिळून जाईल. मित्रांनो याच्या संदर्भात काही महत्त्वाच्या माहिती आहे ते तुम्ही इथं वाचू शकताय आणि त्यानंतर तुम्ही हे फॉर्म भरू शकताय. मित्रांनो आपल्याला जर आपला नोकरी बघाचा व्हॉट्सअप ग्रुप आहे, जर त्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर तुम्हाला इथं व्हॉट्सअप ग्रुप म्हणून दिसतंय, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. आणि तसंच बाकीच्या जर तुम्हाला याच्या नोकरी बघा संदर्भातील अशाच व्हिडिओज बघायचे असतील तर तुम्हाला नोकरी बघाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला अशीच नवनवीन माहिती उपलब्ध होईल.